हॅलो.
हां सर, कृषी कल्याणचे ओनर बोलताय ना सर आपण?
हा बोलतोय, बोला.
हां सर, मला काही प्रश्नांची उत्तरं हवी होती. म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना आहे, तर त्याबद्दल काही प्रश्न होते.
हम्म. हम्म, हम्म. हा.
हां, तर त्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे होती सर, तुम्ही द्याल का?
हो, प्रश्न विचारा, मी उत्तरे देईल.
हां सर, माझे पाच प्रश्न होते सर.
हम्म. हम्म.
नंबर एक होता, पीएम किसानचा पुढचा हप्ता कधी येणार?
हा.
आणि दुसरा प्रश्न होता, पीएम किसान आणि नमो शेतकरी दोन हप्ते एकत्र येणार का?
हा.
आणि तिसरा प्रश्न आहे सर, दोन हप्ते येण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागतील?
हम्म.
आणि चौथा प्रश्न आहे सर, पीएम किसान आणि नमो शेतकरी हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे?
हम्म. हम्म. हा.
आणि सर लास्ट आणि शेवटचा प्रश्न होता, या दोन्ही योजनेत काही बदल झालेत का?
हा.
हां सर.
हे हे सगळे प्रश्न आहेत ना तुमचे?
हां सर.
तर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातले या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा शेतकऱ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करावे.
हं.
तर सगळ्या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. तर नमो शेतकरी आणि पीएम किसान, आतापर्यंत पीएम किसानचे एकोणीस हप्ते वितरित झालेले आहेत आणि नमो शेतकरीचे सहा हप्ते राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता शेतकऱ्यांना पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे आणि नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे.
हं.
आता जवळपास दोन हप्ते एकत्र येणार का, हा पहिला प्रश्न आहे. तर नक्कीच दोन हप्ते एकत्र येणार आहेत.
हां.
त्यानंतरचा दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार का?
हं.
तर हो, तर शेतकऱ्यांना महत्त्वाची पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हे दोन हप्ते एकत्र येण्याकरिता महत्त्वाची चार कामे करायची आहेत. त्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम ते म्हणजे शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम आहे, जे लँडचं जे नो आहे ते शेतकऱ्यांना येस करून घ्यायचं आहे.
हं. हां.
तर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा ग्रामसेवक या चारीपैकी एका ठिकाणी जाऊन शेतकरी ते नोच जे आहे ते येस करू शकतात.
हां, हां. हां.
यानंतरचं दुसरं काम आहे शेतकऱ्यांचं आधार सीडिंग, म्हणजे शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक करावं लागणार आहे.
अच्छा.
कारण की शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर शेतकऱ्यांना पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे सुद्धा हप्ता येणार नाहीत.
हं. हं.
त्यामुळं त्यामुळे शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक करणं गरजेचं आहे.
अच्छा. अच्छा.
यानंतरचं काम आहे शेतकऱ्याचं के वाय सी. शेतकऱ्यांना पीएम किसानची के वाय सी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी जर पीएम किसानची के वाय सी केलेली नसेल तर शेतकऱ्यांना ते येणारे पुढचे हप्ते येणार नाहीत.
हं. हं.
यानंतरचा पुढचा सगळ्यात महत्त्वाचं, काही शेतकरी आम्हाला काही कमेंट्समध्ये प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची के वाय सी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी के वाय सी करावी लागेल का?
हं, हं. हं.
तर तसं काही करायची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र केलेले आहेत. त्यामुळे पीएम किसानची के वाय सी केलेली असेल तर नमो शेतकरीसाठी काय वेगळी के वाय सी करण्याची गरज नाही.
हं.
आता यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर I D.
हं.
केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या सात योजना आणि त्या सात योजनेपैकी एक महत्त्वाची योजना योजना ॲग्रीस्टेक आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजेच किसान कार्ड, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला केंद्र सरकारने सांगले आहे.
हं.
आता शेतकरी याकडे इग्नोर करत आहेत.
हं.
आता शेतकऱ्यांनी जर किसान कार्ड नाही काढलं तर पीएम किसान आणि नमो शेतकरीचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही.
हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना पीएम किसान सॉरी किसान कार्ड काढणं महत्त्वाचं आहे पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी.
हं, हं.
आता राहिला प्रश्न पुढचा, तो म्हणजे बरेच सारे शेतकरी आम्हाला काही प्रश्न विचारत होते, त्यामध्ये तुम्ही पण एक प्रश्न विचारला.
हं. हं.
तो प्रश्न म्हणजे की दादा, नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेमध्ये काही बदल झालेत का?
हं. हं.
तर नक्कीच नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेमध्ये काही महत्त्वाचे राज्य व केंद्र सरकारने बदल केले आहेत, ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर काही शेतकरी स्वतःहून सरेंडर झाले होते, पीएम किसानमधून नमो शेतकरीमधून अपात्र झाले होते, तर त्यांना पुन्हा पात्र होण्याची संधी संधी केंद्र आणि राज्य सरकारने दिलेली आहे.
हां. हां. हं.
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते बदल केलेले आहेत. त्यामुळे पुन्हा जे अपात्र झालेले लाभार्थी होते ते पात्र होऊ शकतात. आणि काही शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचे काही मागचे काही हप्ते आले नव्हते, तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर मागच्या हप्ते येतील आणि नमो शेतकरी सुद्धा मागचे काही हप्ते राहिले असतील तर ते सुद्धा नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याबरोबर त्या शेतकऱ्यांना ते मागचे काही राहिलेले पेंडिंग हप्ते येतील.
अच्छा. हं. हं.
यानंतरचा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे शेतकऱ्यांनी केलेला प्रश्न. तुम्ही तर तो तो प्रश्नच केला नव्हता, पण शेतकऱ्यांनी प्रश्न केला तो पण मी एक प्रश्न यामध्ये घेतो रेकॉर्डिंगमध्ये.
हां, हां. हां.
तर राज देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाअंतर्गत सांगण्यात आलं होतं की पीएम किसान योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात, सहा हजार रुपये रक्कम पुरेशी नाही, शेतकऱ्यांचा खर्च वाढलेला आहे, उत्पादनापेक्षा खर्च वाढलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाऐवजी तीस हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावेत असे सुद्धा देशाचे उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला दिल्या होत्या.
हां. बरं. हं.
परंतु सहा हजार रुपयाऐवजी तीस हजार रुपये मिळणार का, ही रक्कम वाढवण्यात आली का? तर अद्यापर्यंत ही रक्कम कोणत्याही पद्धतीची वाढणे वाढलेली नाही, कारण की उपराष्ट्रपती यांनी फक्त सूचना दिल्या, अधिकार मात्र प्रधानमंत्री किंवा अर्थमंत्री यांना असतो.
अच्छा.
अर्थमंत्री आणि प्रधानमंत्री यांनी निर्णय घ्यावा या संदर्भात, परंतु अद्यापर्यंत पीएम किसानच्या निधीमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचाही प्रश्न आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली होती की पीएम किसान नमो शेतकरी योजनेअंतर्गत आम्ही सहा हजार सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये आम्ही शेतकऱ्यांना देणार.
हं.
तर त्याच्यामध्ये कोणतीही मागच्या अर्थसंकल्पातही घोषणा झाली नाही आणि मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्येही घोषणा झाली नाही.
हां, हां. हं.
आता येणारा पावसाळी अधिवेशन आहे, आता या पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णय झाला तर ते आपण आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून पुन्हा अपडेट तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देऊयात. आता सगळ्यात शेवटचा प्रश्न तो म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन हप्ते येणार हप्त्याची तारीख काही कन्फर्म झाली आहे का? तर अद्यापर्यंत कोणतीही तारीख कन्फर्म झालेली नाही, परंतु माझ्या मताने अंदाजा अंदाजानुसार या जुलै महिन्यात, आता उद्यापासून जुलै महिना सुरू होते, त्यामुळे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याचे दोन हजार, पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत.
हं. अच्छा. हं. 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 हं, हं.
देशातील अकरा कोटी आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये पीएम किसानचे दोन हजार, नमो शेतकरीचे दोन हजार असे मिळून चार हजार रुपये राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत.
हं.
आता तुमचे काही अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
अ, नाही सर, माझ्या जेवढ्या प्रश्नांची उत्तर होते तुम्ही दिलेले आहेत आणि धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके.